व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला कळालं असेल की आपण आज Hair spa करणार आहोत घरच्या घरी, घरच्या वस्तूंमध्ये. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे माझे सिल्की केस झाले. मी कोणत्याही प्रकारचा हिटिंग टूल्सचा वापर न करता फक्त वॉश केले आहेत आणि व्हिडिओ बनवतीये. तर चला बघूया कशा पद्धतीने आपण प्रिपरेशन करायचं. तर एका पॅनमध्ये एक ग्लास मी पाणी घेतले. तुमच्या क्वांटिटीनुसार, तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. मी दोन चमचे जवसाचे घेतलेत आणि एक चमचा कलोंजी घेतली आहे. त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकले. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ तांदूळ जे असतात ते सुद्धा यूज करू शकता. आणि याच्यामध्ये मी अजून कढीपत्ता ॲड केला आहे. आता हे छान प्रकारे उकळून घेणार आहोत आपण. जवसाने खूप छान असं थिक पेस्ट तयार होते. तर अशा पद्धतीची थिक पेस्ट झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, याला गाळून घेणार आहोत. हे गाळून छान साईडला ठेवायचं आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. नंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत ॲलोवेरा. तुमच्याकडं फ्रेश असेल तर ते तुम्ही यूज करू शकता, नसेल तर मार्केटमधलं सुद्धा यूज करू शकता, काही हरकत नाही. आत्ता कोणत्याही प्रकारचं ऑइल तुम्ही घेऊ शकता. माझं हे कोकोनट ऑइल आहे जे की मी घरी बनवते तेच आहेत. याच्यामध्ये एक झाकण असं मी ग्लिसरीन टाकलं आहे. तुम्ही एका चमच्याने वगैरे पण टाकू शकता. मी डायरेक्ट झाकणाने ॲड केले आणि कोकोनट ऑइल घेतलं आहे. तुम्ही दुसरंही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि ॲलोवेरा जर तुमच्याकडं फ्रेश असेल तर तेच यूज करा, मार्केटमधलं पण चालेल, पण फ्रेशचा खूप छान इफेक्ट येतो. ॲलोवेराने खूप सुंदर आणि सिल्की असे केस आपले होत असतात आणि केस वाढीसाठी सुद्धा मदत होते. त्यामुळं फ्रेश ॲलोवेरा घेण्याचाच ट्राय करा. आता हे सगळं टाकून आपण परत एकदा याला मिक्सरला बारीक करणार आहोत, मीन्स फिरवून घेणार आहेत. छान अशी पेस्ट आपली एकसारखी व्हावी यासाठी, कोणत्याही ॲलोवेराच्या गुठाळ्या राहू नये म्हणून. तर आपण आता अशा पद्धतीने फिरवून मग छान पेस्ट तयार झाल्यानंतर अप्लाय करणार आहोत. आता केसांना अप्लाय करण्याआधी तुम्ही एकदा एक दिवस आधी छान ऑइलिंग करून मग नंतर आपण शॅम्पू करून मग ही पेस्ट आपण अप्लाय करायची असते. कारण की कोणत्याही हेअर स्पामध्ये छान आपले केस हेअर वॉश केले जातात आणि मग नंतर जी आपले क्रीम असते ती हेअर स्पाची क्रीम लावण्यात येते. तर सेम त्याच पद्धतीने आपण प्रोसेस करणार आहोत. तर ही क्रीम तुम्ही छान प्रकारे स्काल्पला आणि केसांना पूर्ण शेवटच्या एंडच्या टोकापर्यंत खूप छान प्रकारे लावून घ्यायचे आहेत. जसं की व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय, मी अशा पद्धतीने थोडे थोडे पार्टिशनमध्ये करून घेते. वेगवेगळ्या पार्टिशन करून छान प्रकारे ही क्रीम अप्लाय करून घेणार आहे मी माझ्या पूर्ण केसांना. सेम ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा खूप छान प्रकारे इफेक्ट मिळेल. आता यामध्ये जर तुम्हाला एखादा प्रोडक्ट सुटेबल नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता किंवा दुसरा सुद्धा तुमच्या मनाने तुम्ही ॲड करू शकता. असं काही नाही मी हे ॲड केले तर अशाच पद्धतीने तुम्ही करायला पाहिजे. अशा पद्धतीने छोटे छोटे पार्टिशन करून छान स्काल्पला पण लावून घ्यायची ही क्रीम आणि आपल्या एंड्सला पण लावून घेणार आहोत आपण.
आता ही क्रीम अप्लाय करून आपण आपले जे केस असतात त्यांना अशा पद्धतीने दोन बोटांमध्ये धरून मसाज द्यायला पाहिजे, जेणेकरून केस थोडे सिल्की आणि शायनी हो-, तर होतातच, पण त्याबरोबर थोडं स्ट्रेटनिंग इफेक्टसुद्धा येतो. आणि आता आपण मसाज करून घेणार आहे स्काल्पला. खूप छान प्रकारे आपल्या स्काल्पला आपण मसाज करून घ्यायची ह्या क्रीमनेच. जेव्हा तुम्ही ही क्रीम अप्लाय करता आणि मसाज करता अशा पद्धतीने तेव्हा खूप रिलॅक्सिंग असं फील होतं. जर तुम्हाला दुसरं कोणी असेल ही क्रीम अप्लाय करून द्यायला तर त्यांना सांगा की अशा पद्धतीने मसाज करा, खूप छान रिलॅक्सिंग फील होतं. अशा पद्धतीने पूर्ण क्रीम अप्लाय करून घेतल्यानंतर मी छान पाठीमागे एक बन बनवला आहे आणि त्याला पूर्ण राहिलेली क्रीमसुद्धा अप्लाय करून घेतलेली आहे. आणि पूर्ण झाल्यानंतर आता अशा पद्धतीने शावर कॅपचा आपण यूज करणार आहोत इथे आणि, आणि अर्धा ते एक तासाने आपण आपले केस नॉर्मल पाण्याने वॉश करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही रिझल्ट, खूप सुंदर प्रकारे नरिश असे केस माझे झालेले आहेत. तर हा Hair spa तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की शेअर करा तुम्हाला कसा वाटला रिझल्ट ते. अजून असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.